नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुमचं रक्षाबंधन खूप छान झालं असेल आणि माझंही रक्षाबंधन तुम्ही पाहताच आहेत. माझा भाऊ अचानकच आला रक्षाबंधनच्या दिवशी. पाहतर किती छान सरप्राईज दिलं आहे त्याने मला. आणि हा आहे त्याचा छोटासा गोंडस मुलगा. सो रक्षाबंधनला मी माझ्या भावाला आणि माझ्या भाच्याला दोघांनाही ओवाळलं. मस्त असं मी माझ्या हाताने तयार केलेला गोड असा लाडू त्यांना चारला आणि मग ही छानशी राखी बांधली. त्यानंतर मी माझ्या भाच्याच्या हातावरही राखी बांधायला घेतली. त्याच्यासाठी मस्त अशी लाईटवाली राखी आणली आहे आणि ती मी त्याच्या हातावर बांधत होते. बांधून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे बटन होतं ते मी प्रेस केलं आणि त्याच्यावरती लाईट लागली. त्यावर पहा त्याच्या चेहऱ्यावर किती छान स्माईल आली आहे. सो त्यालाही खूप राखी आवडली आहे. त्यांना दोघांनाही ओवाळलं. आमचं छानसं रक्षाबंधन झालं. त्यानंतर सुरू झालं माझ्या चिमुकला चिमुकली म्हणजे बर्फी आणि अगस्त्यचं रक्षाबंधन. सो ते दोघंही छान तयार झालेत आणि अगस्त्य पहा किती मस्त असं व्हाईट ड्रेस आणि व्हाईट टोपी खूप छान दिसतोय आणि बर्फीनी पण छान असा ड्रेस घातलाय. बर्फीनी त्याला ओवाळलं, मस्त अशी राखी बांधली. त्याला ही लाईटवाली राखी खूप आवडते. सो बर्फीचं खूप चाललं होतं. तिने त्याच्यासाठी एक छानसं ग्रीटिंगसुद्धा बनवलं, तेही मी तुम्हाला दाखवते. आणि ते राखी बांधल्यानंतर अगस्त्यचं खूप चाललं होतं, माझ्या दीदीला मला गिफ्ट द्यायचं आहे. सो तात्पुरतं त्याला मी कसं बसं समजवलं त्याला. त्याच्यानंतर या दोघांचं रक्षाबंधन झाल्यानंतर लगेचच प्रणालीने माझ्या आहोंनाही ओवाळून घेतलं. छानशी राखी बांधली त्यांच्याही हातावरती. आणि त्यानंतर इथे रक्षाबंधन चालू आहे आणि इकडे पहा मुलांचा डान्स चालू आहे. यांचं रक्षाबंधन झाल्यानंतर माझ्या आहोंनी तिला एक साडी गिफ्ट दिली आणि नंतर प्रणाली तिच्या माहेरी निघाली. सो ते गेल्यानंतर बर्फी आणि अगस्त्यला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करण्याची वेळ आली. आज वातावरण तर पहा किती पावसाचं झालं आहे आणि त्यानंतर आम्ही निघालो आहे चालत चालतच. आज बाहेर कुठेच गेलो नाही. सो माझे भाऊ गेल्यानंतर आम्ही सगळे निघालो. माझ्या मिस्टरांनी गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती, सो ते आणायला एकटेच चालले होते. चला म्हटलं आम्ही सगळेच येतो, म्हणून आम्ही चालत चालत गेलो. मस्त असं गाडी सर्व्हिसिंग केलेली आहे आणि ती घेऊन आम्ही आलो शॉपिंगसाठी. म्हणजे काय, बर्फीला गिफ्ट घेतलं आणि तिचं खूप दिवसांचं चाललं होतं छत्री घ्यायची छत्री घ्यायची. मग म्हटलं रक्षाबंधन गिफ्ट म्हणून तिला छत्री आणि अगस्त्यला रिटर्न गिफ्ट म्हणून रेनकोटच घेऊन टाकावा, म्हणजे दोघंही खुश होतील. पण अगस्त्यला ब्लू कलरचंच रेनकोट पाहिजे. हा होता पण हाही त्याचा काही बसला नाही, आवडला नाही त्याला. मग काय दुसऱ्या दुकानात गेलो आणि परत तिकडे सर्च केलं तर हे पाहता किती खुश झालाय. हे दादा आवडला का? आता रेनकोट तर आवडलं होतं, पण घरी दीदीला छत्री देऊ वाटत नव्हती, म्हणून तोंड बघा किती पडलंय त्याचं. त्याला छत्री पण पाहिजे आणि रेनकोट पण पाहिजे. कसं बसं त्याला समजवलं, शेवट त्याने लास्टला बाय बाय केलं. तुम्हाला ग्रीटिंग दाखवायचं होतं ते राहूनच गेलं. पहा तर हे ग्रीटिंग बनवलं आहे बर्फीनी. सुंदर असा हार्टशेप काढला, चार बाजूला फुलं काढलेत आणि आतमध्ये पहा हॅपी रक्षाबंधन फ्रॉम सेजल. आणि हे चित्र पण किती सुंदर काढलं आहे, हँडरायटिंग पण तिची पहा. आणि अगस्त्यला ब्लू कलर आवडतो म्हणून त्याने ब्लू कलरचं टी शर्ट घातलं आहे त्याला. आणि ते गिफ्ट, राखी सगळं काही किती छान बनवलं आहे. सो कसा वाटला तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.